केलंय.
हां हां, ऑफिस आहे.
ते पूर्ण थेरपीवर आधारित आहे. वीसपेक्षा जास्त थेरपी आपल्याकडे दिल्या आहेत.
मी मॅनेजर आहे, त्यांना कोटेशन पाठवलं नाही त्यांचा कॉल आला होता मला.
आता यामध्ये तुम्ही जर बघाल तर त्यामध्ये आपण परतवाडा अचलपूरचे बरेच पेशंट बघितले
फरक पडेल बिल्कुल बिलकुल.
की ज्या पेशंटचा आजार कुठेतरी बरा होत नव्हता. त्यांचे काही नावं तुम्हाला सांगू शकतो मी किंवा आपण पुढच्या भाषणामध्ये आपण सर्व तो घेऊ.
हो, तुमचा नंबर फॉरवर्ड
नंतर माझे सव्वीस पुस्तकं विक्रीला उपलब्ध आहेत.
तीन तीन कोटेशन पाठवून द्या, मी त्यांना त्यांनाच करायला.
अमेझॉन, फ्लिपकार्टवर तुम्ही ऑनलाईन पाहू शकता. तुमच्याकडे जर विजिट केली तर आपल्याकडे पण मिळेल. सव्वीस पुस्तकं मार्केटला आहेत. त्यातलं एक पुस्तक मी सोबत आणलेलं आहे, जलचिकित्सा म्हणजे पाण्याचे उपचार. हे पुस्तक आहे जलचिकित्सा म्हणजे पाण्याचे संपूर्ण उपचार या पुस्तकात दिलेले आहेत की पाण्याद्वारे उपचार होतात, कसे होतात, त्या संदर्भात मी तुम्हाला आज भाषणामध्ये देणार सांगणार आहे. तर अशा पुस्तकाच्या स्वरूपातही आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, अशा व्याख्यानाच्या स्वरूपातही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि जनतेपर्यंत पोहोचल्याशिवाय या सगळ्या पॅथींचा प्रचार होणार. लहान असतानापासून तर पूर्ण जीवन होईपर्यंत आपल्याला एवढंच माहीत आहे की एखादा म्हणजे ताप आली, सर्दी झाली, खोकला झाला की आपल्याला काय कोणती गोळी घ्यायची. डॉक्टरकडे न जाताही तुम्हाला माहीत आहे तुम्हाला कोणती गोळी घ्यायची, मेडिकलवर जाऊन तुम्ही डायरेक्ट त्या गोळी घेता आणि खाऊन घेता. पण अक्षरशः तुम्हाला त्या गोळीची गरजच नव्हती. एखादी व्याधी का होते त्याबद्दल आपण पहिले चर्चा करूयात की एखादी व्याधी, एखादा आजार तुमच्या शरीरात का येतो. नॅचरोपॅथीमध्ये नॅचरोपॅथी ही पाच पॅथीपैकी एक पॅथी आहे. जसं ॲलोपॅथी, होमिओपॅथी, युनानी, सिद्धा, आयुर्वेदा, तसंच एक पॅथी आहे योग आणि नॅचरोपॅथी. म्हणजे नॅचरोपॅथी एकच नाही आहे, त्याला योगा जोडलेला आहे, योग अँड नॅचरोपॅथी हे आयुष पॅथीमध्ये मोडते. आणि आयुष पॅथीमध्ये योग नॅचरोपॅथी जेव्हा आम्ही करतो तेव्हा आम्ही पेशंटला पूर्णतः बरा करतो, त्याच्या शरीरात आजार राहत नाही. आता आमच्याकडे दूर दूर जाऊन म्हणजे पूर्ण भारतभर फिरून आलेले पेशंट आमच्याकडे येतात आणि पूर्ण भारतातून पेशंट येतात अंजनगाव सुर्जीला. आता आजार आजार कसा बरा करतो आम्ही, तुम्हाला सांगितलं की समजा आजाराचं मूळ कारण काय आहे ते आपण पहिले समजून घेऊया. नंतर एक टप्पा असा असेल की तुमचे प्रश्न उत्तर असतील की सर मला हा आजार आहे, मी काय केलं पाहिजे, तेव्हा मी पटकन तुम्हाला उत्तर देणार की हे तुम्ही उपचार घ्या म्हणजे, आणि घरच्या घरी घ्या, म्हणजे डॉक्टरकडे जाण्याची गरज नाही. ऐंशी पेक्षा जास्त टक्के आजार तुम्ही घरच्या घरी बरे करू शकता आणि आपल्या दिनचर्येमुळे, चुकीच्या दिनचर्येमुळे आजार आलेले आहेत. आज जर मी म्हटलं की बरेच अधिकारी असतील किंवा बरेच जनता असेल की तुम्ही दिवसभरात जमिनीवर किती वेळ पाय ठेवून उभे राहता, तर तुमचं असेल की सर घरात गेलो की सॉक्सवर सॉक्स आणि शूज घरापर्यंत जातात, स्टाईल असते, नंतर परत ऑफिसला आलो, ऑफिसला पण शूज आणि सॉक्स सोबत असतात आणि कुठंच तुम्ही जमिनीवर पाय ठेवलेला नसतो चोवीस तासात ठेवलेला असतो का नाही?